आजच्या भागात आपण पाहणार आहोत, वसुंधराने सगळ्यांना विशाखाचे सत्य सांगितलेले आहे. तिचे सत्य समोर आल्यावर पण ती तिचे नाटक सुरूच असते. ती वसुंधराला म्हणत असते की वा वसुंधरा, तू तर चांगली गोष्ट रचते, एखाद्या चित्रपटाची पत कथा का नाही लिहित जणू. आणि मग जयश्रीला म्हणते की जयू, तू तरी माझ्यावर विश्वास ठेव, ही बाई जे काही सांगते ना ते सर्व खोटं आहे आणि मुळात तो लकी जेलमध्ये आहे, मग ती त्याला कशी काय भेटू शकते. आणि ते ऐकून वसुंधरा म्हणते, मला माहीतच होतं तुम्ही असं काहीतरी बोलणार, त्यामुळे मी पुरावा घेऊनच इथे आली आहे. मी लकीचं सगळं बोलणं रेकॉर्ड केलेलं आहे. आणि ते ऐकून विशाखा आणि तनया तर खूपच घाबरतात. आणि मग वसुंधरा लकीचे ते बोलणे रेकॉर्ड केलेले असते ते सगळ्यांना ऐकवते. लकीने स्वतःच्या तोंडून सांगितलेले असते की आतापर्यंत जे काही घडलं त्याच्या पाठीमागं एकच बाई आहे आणि ती म्हणजे विशाखा. तिनेच आकाशच्या तिनेच आकाशला मारण्याचा प्रयत्न केला आहे. हे ऐकून घरातील सगळेजण त्या विशाखा त्या विशाखावर खूप चिडतात. तर विशाखा अजूनही म्हणत असते की ही वसुंधरा खोटं बोलत आहे, मी असं काहीही केलेलं नाही आहे. पण मग त्यावेळी तिच्यावर कोणीही विश्वास ठेवत नाही. जयश्री तिला म्हणत असते की विशाखा, तुला लाज वाटली नाही का असं वागायला? अगं काय बिघडवलं होतं तुझं आम्ही, का वागलीस तू असं, का उठली माझ्या लेकाच्या जीवावर? मी तुला मैत्रीण म्हणून किती मान दिला, या घरामध्ये तुला सन्मानाने वागवलं, पण तू इतक्या खालच्या पातळीवर जाशील असं मला कधीच वाटलं नव्हतं. का केलंस तू असं? आणि हे ऐकून विशाखा म्हणते की तुला ऐकायचं आहे का? तर ऐक, मी हे सगळं बदला घेण्यासाठी केलं. तुला आठवते का कॉलेजमध्ये आपण दोघी जणी खूप चांगल्या मैत्रिणी होतो, मात्र तू नेहमी माझ्याबद्दल वाईट सांगायची आणि त्यामुळे आपले इतर मित्रमैत्रिणी आपल्याशी वाईट वागवाय माझ्याशी वाईट वागायचे. त्यामुळे मला माझं जगणं नकोसं वाटायचं. इतकंच नाही तर ज्या मुलावर माझं प्रेम होतं त्याच्याशी मला लग्न करायचं होतं, त्याच्या घरी जाऊन तू माझ्याबद्दल वाटेल ते सांगितलीस आणि माझं लग्न मोडलं. आणि त्याच दिवशी मी ठरवलं की तुझ्या आयुष्यात आणि त्याच दिवशी मी ठरवलं की तुझं आयुष्य उद्ध्वस्त करायचं, तुझं घर उद्ध्वस्त करायचं आणि म्हणूनच मी हे सगळं केलं. मला तुम्हा सगळ्यांना रस्त्यावर आणायचं होतं. आणि हे ऐकून जयश्री म्हणते की विशाखा, तू खरंच खूप मोठी चूक केली. अगं एकदा तरी सगळी चौकशी करायची, मग तुझं कोणत्या मुलावर प्रेम होतं हे देखील मला माहित नाही. मग मी त्यांना तुझ्याबद्दल का सांगेल? कदाचित त्या लोकांनी तुझी चौकशी केली असेल, त्या लोकांना कोणी काही सांगितलं हे मला माहित नाही. आज मला तुझ्या तोंडून हे सगळं कळलं. विशाखा, मी कोणालाही तुझ्याबद्दल काहीही सांगितलं नाही आहे. मला आजच हे सगळं कळलं. मात्र मी तुला माफ करणार नाही. कदाचित एक मैत्रीण म्हणून मी तुला माफ केलं असतं, पण एक आई म्हणून मी तुला कधीच माफ करणार नाही. तू माझ्या मुलाच्या जीवावर उठली, त्याला मरणात यातना दिल्या आणि त्या यासाठी तुला शिक्षा मिळायलाच हवी. त्याशिवाय तुला कळणार नाही की तू किती मोठी चूक केली आहे. अगं स्वतःच नाही, निदान तुझ्या मुलीचा तरी विचार करायला हवं होतं.
जी या घरात नांदत होती. आणि आता एक गोष्ट लक्षात ठेव, तू पुन्हा मला तोंड दाखवू नको, तुझी लायकी नाही. आणि त्यानंतर ती विशाखा विशाखाला धक्के मारून तिथून बाहेर काढते. आणि हे सगळं बघून तनिया तर खूपच घाबरते. ती मनात विचार करत असते, मम्मा तर गेली, आता माझं काय खरं नाही, मला काहीतरी करायलाच हवं. आणि मग ती त्यानंतर चक्कर येऊन पडण्याचं नाटक करते. सगळेजण तिच्या जवळ धावत येतात. आकाश आणि वसुंधरा मात्र रागातच तिच्याकडे पाहत असतात. अखिल तिला म्हणत असतो की तू ठीक आहेस ना? तर ती म्हणत असते की अखिल, मला खरंच माहित नव्हतं की मम्माने असं काहीतरी केलं असेल, मला खरंच खूप त्रास होत आहे. पण मग जयश्री म्हणते की तनिया तू या. त्यानंतर जयश्री आकाशला म्हणतो की जा आणि त्या विशाखाच्या विरोधात पोलीस कंप्लेंट कर. पण माधवराव म्हणतात की नाही आकाश, पोलीस कंप्लेंट करू नको, जर ही गोष्ट चार भिंतीच्या बाहेर गेली तर आपली खूप मोठी बदनामी होईल. या या कंपनीला इतक्या कष्टाने मोठं केलं आहे, त्याच्याच भावाला त्याच्याच सासूने फसवलं हे जेव्हा लोकांना समजेल तेव्हा लोक आपल्यावर विश्वास ठेवणार नाही. ते मनात म्हणतील इतके दिवस तुम्हाला कळलं नाही का, त्यामुळे तू प्लीज पोलीस कंप्लेंट करू नको, आपलं नाव धुळीत मिळेल. आणि त्यावेळी आकाश म्हणतो की बाबा तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, मी असं काही करणार नाही ज्यामुळे तुम्हाला आणि आपल्या सगळ्यांना त्रास होईल, तुम्ही जाऊन आराम करा. आणि मग इतर सगळेजण आई बाबांना घेऊन त्यांच्या खोलीत जातात. तर वसुंधरा देवाचे आभार मानत असते. दुसरीकडे विशाखा तिच्या घरी जाते, तिचं सर्व सामान इकडे तिकडे फेकून देते. तिला जयश्रीचे बोलणे आठवत असते. ती खूप चिडलेली असते. तितक्या सदानंद त्या ठिकाणी येतात. तो तिला विचारतो की हे सगळं काय चाललं आहे विशाखा? आणि त्यावेळी ती रागातच म्हणते की मला आजचा दिवस कधी माझ्या आयुष्यात येईल असं वाटत सुद्धा नव्हतं. त्यावेळी सदानंद विचारतो की नक्की काय झालं आहे? आणि त्यावर विशाखा रडतच सांगते की त्या ठाकूरांनी त्या ठाकूरांना माझं सत्य समजलेलं आहे, त्या जयश्रीने मला घराच्या बाहेर हाकलून दिलं. आणि हे ऐकून सदानंद म्हणतो की वाटत नाही का तुला त्यांना तुझं सत्य समजायला थोडा वेळ झाला? अगं हे सगळं ना त्यांना आधीच समजायला हवं होतं. आणि हे ऐकून विशाखा त्याच्यावर खूप चिडते. ती म्हणत असते की माझं डोकं आधीच तापलेलं आहे, तू उगाच असं काहीतरी बोलून अजून आगीत तेल ओतू नको. पण सदानंद म्हणत असतो मी तुला या आधी सुद्धा अनेकदा समजवण्याचा प्रयत्न केला आहे, पण तू ऐकतच नाही, आता तरी सुधार, त्यांची जाऊन माफी माग. मात्र अजूनही विशाखा म्हणतच असते की त्यांची मी कधीच माफी मागणार नाही, त्या इतक्याच्या गोष्टीने मी काही हरून जाईल का? मी त्यांना उद्ध्वस्त करणारच, रस्त्यावर आणणारच. आणि हे ऐकून सदानंद म्हणतो की अगं आपली मुलगी त्या घरात आहे याचा तरी विचार कर. मात्र विशाखाला कशाचीच फरक कसलाच फरक पडत नाही. ती जयश्री आणि तिच्या घरच्यांना कसं उद्ध्वस्त करायचं याचाच नवीन प्लॅन करत असते. दुसरीकडे अखिल तनियाला खोलीत घेऊन जातो. तिची नाटक तर सुरूच असतात. ती म्हणत असते की अखिल, मला खरंच वाटत नव्हतं की मम्मा अशी वागेल. आपण तिच्यावर किती विश्वास ठेवला होता, तिने माझा सुद्धा विचार केला नाही. अखिल म्हणत असतो की हे बघ तनिया, तू या सगळ्यांचा विचार करू नको, नाहीतर आपल्या बाळांवर त्याचा परिणाम होईल. तू फक्त आराम कर. आणि त्यावर तनिया म्हणते की ठीक आहे, पण तू आता बाबाजवळ जा, त्यांना तुझी जास्त गरज आहे. आणि तो अखिल आणि ती अखिलला रूम मधून बाहेर पाठवते.
आणि तो गेल्यावर लगेच विशाखाला फोन करते. ती घाबरून म्हणत असते की मम्मा, आता आपण काय करायचं? तर विशाखा तिला विचारत असते की त्या लोकांना तुझ्यावर संशय नाही ना आलं? तर तनया म्हणत असते की अजून तर माझ्यावर संशय आलेला नाही आहे, मी सगळं सांभाळून घेतलंय, पण अजूनही पण अजून किती दिवस मी असं खोटं बोलायचं, मला भीती वाटते. तर विशाखा म्हणत असते की काळजी नको करू, तुझ्याकडे त्यांच्या घराचे पेपर्स आहेत ना, तू काही करून माझ्यापर्यंत पोहोचव, अजून हे सगळं आपल्या मनाप्रमाणेच घडू शकते. तर तनया म्हणत असते की सगळेजण खूप अल्लड झाले आहेत, आता मी हे काम करू करू आणि आता डॉक्टर सुद्धा येतील. आणि ते ऐकून विशाखा म्हणते की त्यांनी आपलंच डॉक्टरांना बोलावलं ना, मग मी त्या डॉक्टरांना सांगते, तू ते पेपर्स त्यांच्याकडे दे, मी त्यांच्याकडून घेईल. सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी व्हायला हव्यात. आणि त्यावर तनया सुद्धा निर्लज्जपणे हो म्हणते. दुसरीकडे सगळेजण एका खोलीत जमलेले असतात. घडले घडलेल्या प्रकारचा सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. जयश्री तर खूप जयश्रीला तर खूप त्रास होत असतो. तिच्यावर जिच्यावर आपण इतका प्रेम केला, विश्वास ठेवला, तिला मान दिला, मैत्रीण मानलं, तिनेच विश्वासघात केला. ही गोष्टच तिला सहन होत नाही. ती खूप रडत असते, स्वतःलाच दोष देत असते. तर आकाश तिला समजवत असतो, परंतु जयश्री म्हणत असते की ज्या लोकांना मी विश्वास ज्या लोकांचा मी विश्वास ठेवला त्याच लोकांनी गळा कापला. आणि तिचे ते बोलणं ऐकून सगळ्यांनाच वाईट वाटते. त्यानंतर आकाश बाहेर जातो तर अखिल त्या ठिकाणीच असतो. अखिल आकाशला म्हणत असतो की दादा, मला माफ कर, माझ्याकडून खरंच खूप मोठी चूक झाली, तुझ्याशी कसं बोलू हे सुद्धा मला कळत नाही रे. आणि त्यानंतर तो रडतच आकाशला मिठी मारतो. आकाश त्याला समजवत शांत करतो, म्हणतो की अखिल, हे बघ, चूक तर झालीच आहे, मात्र यापुढे अशी चूक होता कामा नये. मला सांगितलं असतं ना या सगळ्याबद्दल तर मी तुला गाईड केलं असतं, पण तू भास्कर दादाला म्हणाला की ही गोष्ट आपल्या दोघांमध्येच राहू दे. पण भास्कर दादांनी मला सांगितलं, कारण त्याला सुद्धा तो क्लायंट बरोबर वाटत नाही होतं आणि माणूस चुकामधूनच शिकतो. त्यापुढे यापुढे तू सुद्धा शिक, पुन्हा अशी चूक करू नको आणि जे घडतात ते चांगल्यासाठीच घडतं. तर हे सगळं घडलं नसतं तर विशाखा मावशीचं खरं रूप आपल्यासमोर आलाच नसता. आणि त्यावर अखिलही हो म्हणतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागाच्या अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.